जळगावात पहिले राज्यस्तरीय लेवा गणबोली साहित्य संमेलन दिनांक चोवीस मार्च रोजी संपन्न झाले. जळगावातील लेवा भवन येथे रविवारी पहिले राज्यस्तरीय लेवा गणबोली साहित्य संमेलन झाले. संमेलनाचे स्वागताध्यक्ष म्हणून डॉक्टर अरविंद नारखेडे हे होते. प्रमुख पाहुणे म्हणून भाषातज्ज्ञ लेखक डॉक्टर नीरा पाटील, कवयित्री बहिणाबाई चौधरी, उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर पी पी पाटील, कोल्हापूर येथील प्रसिद्ध कादंबरीकार डॉक्टर राजन गवस, पुणे येथील गा सावित्रीबाई फुले विद्यापीठाचे विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर मनोहर जाधव, ज्येष्ठ लेखिका डॉक्टर आशालता कांबळे, आशिष चौधरी, पीपल बँकेचे चेअरमन भालचंद्र पाटील, महापौर सीमा भोळे, जिल्हाधिकारी डॉक्टर अविनाश ढाकणे, वन व महसूल सचिव श्यामसुंदर पाटील, नगरसेवक विष्णू बंगाळे उपस्थित होते. उद्घाटनपर भाषणात बोलताना कुलगुरू पी पी पाटील यांनी सांगितले की लेवा गणबोली भाषेचा एक लहेज, एक गोडवा आहे, त्यामुळे ही भाषा आपलीशी वाटते. भारतात असंख्य साहित्य असून ही आपल्या देशाची खरी संपत्ती आहे. भविष्यात देखील अशा साहित्य संमेलनाच्या माध्यमातून नव्या विचारांना माणूस घडेल अशा आशावाद त्यांनी व्यक्त केला. कार्यक्रमास प्राध्यापक संध्या महाजन यांनी लेवा गणबोली हे गीत सादर केले. या कार्यक्रमात Doctor Harishchandra Borkar, doctor Ramesh Suryavanshi, doctor Pushpa Gavit, Shyam More, Ravindra Pandhare, Maruti Tiratkar, माजी महापौर विष्णू बंगाळे, कलावंत सुनील चौधरी, डॉक्टर दीपक पाटील, चित्रकार लीलाधर कोले, देवराम बळे, युवा सामाजिक कार्यकर्ते अजय बळे, भास्कर चौधरी, उद्योगपती Rajesh Chaudhari, doctor D N Patil, doctor Pramod Mahajan, Utpal Chaudhari, Vasant Ingale आदींचा विशेष गौरव करण्यात आला. संमेलनाध्यक्ष डॉक्टर राम नेमाडे यांनी सांगितले की हे संमेलन काही दोन दिवसात उभे राहिलेले नाही. काही लोक गेल्या दोन वर्षापासून या संमेलनासाठी धावपळ करीत आहेत. आम्ही हे जमलेले आहोत ते एका भाषेच्या गुणगौरवासाठी. मात्र एका भाषेचा गौरव करीत असताना आम्ही कधीही दुसऱ्या भाषेचा द्वेष केला नाही. इतर कोणी तसं करत असेल तर तो त्यांचा व्यक्तिगत प्रश्न आहे. आम्हाला भाषा भगिनींमध्ये वाद घालायचा नाही. खानदेशात बोलण्यात अनेक बोलीभाषा आहेत, अनेक मोठमोठे साहित्य झाले.
आहे. त्यांनी लेवा बोलीचा सन्मान केला आहे. बोली प्रगत करण्याचा प्रयत्न केला आहे. तो प्रयत्न आज प्रस्तावित नवोदित साहित्यिकांना करायचा आहे. डॉक्टर नीरा पाटील यांचा लेवा बोलीचा शब्दकोश हा पहिला बोलीभाषेचा शब्दकोश आहे. त्याचा अभिमान असलाच पाहिजे. कोणती भाषा किती अंतरावर व किती विस्ताराने बोलली जाते याला महत्त्व नाही, तर त्याची साहित्यकृती किती समर्थ आहे याला महत्त्व देतो. तर दरवर्षी अशी संमेलने व्हायला हवी. वर्षानुवर्षे ही संमेलने होत राहावीत. लेवा बोलीत अनेक साहित्यिक रत्न आहेत. अशा रत्नांनीच या भाषेचा सन्मान केला आहे. काव्य संमेलनासह दिवसभर कार्यक्रम घेण्यात आले. लेवा गणबोली साहित्य संमेलनात उद्घाटनानंतर दुपारच्या सत्रात परिसंवादाचे आयोजन करण्यात आले होते. त्यात अध्यक्षस्थानी शिक्षणतज्ज्ञ डॉक्टर प्र शा चौधरी हे होते. यात प्रस्थापितांना व न उमजलेल्या बहिणाबाई, डॉक्टर भालचंद्र नेमाडे यांच्या साहित्यातील लेवा गणबोली, वऱ्हाडी बोलीशी लेवा गणबोलीचे साम्य व भेद, कवयित्री बहिणाबाईची गाणी, अ फ भालेराव व सुखलाल चौधरी यांच्या साहित्यातील लेवा गणबोली आदीवर हा परिसंवाद झाला. त्यानंतर लेखकांनी मनोगत व्यक्त केले. त्यानंतर प्राध्यापक वपु रुले यांच्या कथाकथन कार्यक्रम झाला. तसेच कवी संमेलनही घेण्यात आले. मान्यवर साहित्यिकांचा सन्मानही यावेळी करण्यात आला. साहित्य संमेलनाच्या निमित्ताने सभागृहात बाहेर कवयित्री बहिणाबाई चौधरी यांच्या विषयी माहिती पोस्टर स्वरूपात लावण्यात आली होती. यासह विविध स्टॉल लावण्यात आले होते. स्वागताध्यक्ष डॉक्टर अरविंद नारखेडे यांनी लेवा बोलीतून प्रास्ताविक केल्यानंतर मोठ्या प्रमाणात टाळ्यांचा कडकडाट झाला. आयोजक तुषार वाघुर्दे व प्रणिता जांभरे यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले.
पाटील लेवागड बोलीचे साहित्य लिहिणारे काही संमेलनाची आता सुरुवात आपण करत आहोत. आजच्या या संमेलनाचे जे संमेलनाध्यक्ष आहेत, तिच्याशी बोलू ते तिच्याशी बोलू असं होई गेलाय. इतला आनंद सगळ्या मिळाला आहे.
दिव्य आमंत्रित सकला सन्मानित सभ्यजन गणबोली आमची दिव्य मायोली. स्वागतम शुभ स्वागतम अतिथीगण हो. स्वागतम शुभ स्वागतम अतिथीगण होली. स्वागतम शुभ स्वागतम अतिथीगण हो. स्वागतम शुभ स्वागतम.
अतिथिगण हो
अरे तुम्ही बाजूला राहा, उभे राहा, उभे राहा.
बोली स्वागतं शुभ स्वागतम अतिथिगण हो, स्वागतं शुभ स्वागतम अतिथिगण हो.
अरे तुम्ही बाजूला राहा, उभे राहा, उभे राहा.
आणि एक पुस्तकांचा संच देऊन त्यांचं स्वागत आपण करत आहोत. आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक कवयित्री बहिणाबाई चौ आजच्या आणि पुस्तकांचा संच देऊन मी नीरा पाटील सरांना आणखी विनंती करेल की त्यांनी गुजरातचे उद्योगपती माननीय विष्णू बंगाळे सर हे सुद्धा आपल्यात उपस्थित आहेत. आपण त्यांचे स्वागत करणार आहोत. साहित्य संमेलनाचे निमंत्रण. यानंतर साहित्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष आदरणीय अरविंद नारखेडे सर या, या त्यांनी आमच्या स्वागताचा स्वीकार करावा. आदरणीय डॉक्टर रमेश सूर्यवंशी.
टाळ्यांच्या गजरामध्ये आपण पाहुण्यांचं कौतुक करूया. निमित्तानं खास लेवा मेनू त्यांच्याकडनंच आपल्याला या ठिकाणी आहे. आदरणीय कुलगुरू महोदयांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते आदरणीय देवराम भाऊ बोलते यवतमाळ आलेत का देवराम भाऊ? हा परतवाड्याहून बहिणेबाईंच्या काव्याचा एक जबरदस्त अभ्यास, एक अभ्यासक, एक समीक्षक म्हणून अख्खा माझा जे आपला लेवा मेनू जो आहे तो खास देवराम भाऊंच्या वतीने आपल्याला त्यांचं सहकार्य या निमित्तानं मिळालेलं आहे. सुनील चौधरी कंबोली, सुनील चौधरी international, doctor Deepak Patil, doctor Deepak Patil आलेत का? ते काढलेले आहे. टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांचं कौतुक करूया. त्याचप्रमाणे गुजरात येथील उद्योगपती सुनीलजी चौधरी, त्याचप्रमाणे सगळे लेखकांचे स्केचेस जे आपण बघितले बाहेर जळगावचे एक ज्येष्ठ,
खानदेशी वऱ्हाडीच्या अहिराणी अन गुजरातीच्या कशा लेवायला सजवली, तीच वयख स्वतःची बनवली. लेवा गणबोली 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 गणबोली.
त्यानंतर डॉक्टर तिरुपती पाटील जरी ते राजकारणात असले तरी समाजासाठी चळवळीला सहकार्य करणारं असं हे व्यक्तिमत्व.
भालचंद्रांच्या कोसळाही तू, साहित्याच्या
बाकीचं घ्या, LewaJagatचं घ्या.
ग्राम संस्कृतीच्या.
शामभाऊ.
महाराष्ट्र राज्याच्या महसूल व
संशोधक असं बहुआयामी व्यक्तिमत्व असलेले, आमच्या लेवा समाजाचे शिरोमणी असलेले डॉक्टर की गाणी ही लेवागण बोलीत आहे. अभ्यासक.
यूट्यूब चॅनलवरती सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक घडामोडी बघण्याकरता आमचे साप्ताहिक LewaJagat channel subscribe करा व शेजारी असलेले बेलसारखे बटन दाबून बेल आयकॉन दाबा, लाईक करा व आमचे परिपूर्ण व्हिडिओ संपूर्ण बघा. LewaJagat channel subscribe करा. LewaJagat यूट्यूब चॅनल आवडले असल्यास कॉमेंट करा व आपल्याला काही सूचना करायची असल्यास कॉमेंट बॉक्समध्ये जाऊन कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करा.